जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, हे गाणं कानावर पडताच प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अभिमानाचा झरा उसळतो. हा अभिमान एकेकाळी मराठी चित्रपटसृष्टीच्या नावावरही होता. हाऊसफुल बोर्ड लावणारी चित्रपटगृह, प्रेक्षकांचा उत्साह आणि मराठी मातीशी नातं सांगणारं चित्रपट यांनी मराठी सिनेमाचं नाव देशभर गाजलं. पण आज चित्रपटगृहात कृपया हॉल भरा अशी विनंती करावी लागते. एकेकाळी दर्जेदार आशयासाठी ओळखली जाणारी ही सृष्टी आज प्रेक्षकांपासून दुरावली. काय झालं मराठी सिनेमाचं? अहो, कुठे गेला तो सुवर्ण काळ? आणि आता पुन्हा वैभवाकडे जाण्यासाठी काय करावं लागेल? चला या सगळ्यांचा सखोल प्रवास करूया. नमस्कार, मी तुषार ठाकरे, आपण पाहत आहात bolmh. मराठी चित्रपटसृष्टीचा इतिहास हा भारतीय सिनेमाच्या जन्मापासूनच जोडलेला आहे. एकोणावीसशे तेरामध्ये Dadasaheb Phalke यांनी राजा हरिश्चंद्र हा भारताचा पहिला चित्रपट बनवला आणि भारतीय सिनेमाचा पाया रचला. मराठी चित्रपटांचा हा पाया इतका मजबूत होता की त्यानंतरच्या काळात व्ही शांताराम, बाबूराव पेंटर, दादासाहेब तोरणे, भालजी पेंढारकर यासारख्या दिग्गजांनी मराठी सिनेमाला वैभवशाली उंची दिली. एकोणावीसशे सत्तर ते एकोणावीसशे ऐंशीचा काळ हा मराठी चित्रपटसृष्टीचा सुवर्ण काळ म्हणावा लागेल. दादा कोंडके यांच्या सोंगाड्या, पांडू हवलदार, रामराम गंगाराम यासारख्या चित्रपटांनी मराठी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. दादा कोंडकेंची थेट लोकांच्या मनाला भिडणारी शैली, ग्रामीण भाषेचा सहज वापर आणि वात्रट विनोद यामुळे ते घराघरात पोहोचले. त्याचवेळी भालजी पेंढारकर यांच्या छत्रपती शिवाजी, सुभेदार तानाजी यांसारख्या ऐतिहासिक चित्रपटांनी मराठी माणसाच्या शौर्याचा आणि स्वाभिमानाचा गौरव सांगितला. एकोणावीसशे ऐंशी ते नव्वदचा काळ हा सामाजिक वास्तववादी चित्रपटांचा होता. सामना, सिंहासन, उंबरठा, आंधळी कोशिंबीर यासारखे चित्रपट समाजातील राजकीय आणि सामाजिक प्रश्नांना हात घालणारे होते. नाना पाटेकर, स्मिता पाटील, मोहन आगाशे, निळू फुले यासारख्या ताकदीच्या कलाकारांनी या चित्रपटांना अविस्मरणीय बनवलं. मराठी सिनेमांचं नाव केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात आणि काही प्रमाणात परदेशातही पोहोचवलं. आणि जेव्हा वाटायला लागलं की मराठी चित्रपटसृष्टी आता अजून उंचवणार, तेव्हा आला एक वाईट काळ. एकोणावीसशे नव्वद नंतर मराठी चित्रपटसृष्टीचा दर्जा हळूहळू घसरायला लागला. यामागे अनेक कारणं होती. त्याच्यातलं तांत्रिक कमतरता आणि संथ कथानक. हिंदी आणि दक्षिण भारतीय चित्रपट तांत्रिकदृष्ट्या प्रगत, रंगीत आणि मनोरंजनाने भरलेले आहेत. मराठी चित्रपट मात्र संथ, बौद्धिक आणि संवाद प्रधान राहिले. प्रेक्षकांना आता वेगवान कथानक आणि आकर्षक दृश्यांचा अनुभव हवा होता, जो मराठी सिनेमात कमी पडत होता. प्रेक्षकांची बदललेली मानसिकता.
टी व्हीवर सास बहू मालिका, हिंदी चित्रपटांचा ग्लॅमर आणि हॉलिवूड चित्रपटांचा प्रभाव यामुळे मराठी प्रेक्षक इतरत्र खेचला गेला. मराठी चित्रपट यांच्या अपेक्षांना पूर्ण करू शकला नाही. तिसरा मुद्दा म्हणजे चित्रपटगृहांचा अभाव. सिंगल स्क्रीन थिएटर्स बंद झाले आणि मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना पुरेसा शो मिळत नव्हते. हिंदी आणि इंग्रजी चित्रपटांना प्राधान्य मिळाल्याने मराठी सिनेमाला जागाच राहिली नाही. चौथा प्रश्न म्हणजेच विपणनाचा अभाव. जिथे हिंदी आणि दक्षिण भारतीय चित्रपट टी व्ही, सोशल मीडिया आणि मोठ्या प्रमोशन इव्हेंट्सद्वारे गाजत होते, तिथं मराठी चित्रपटांचा प्रसार आणि प्रभाव फारसा होतच नव्हता आणि परिणामी प्रेक्षकांपर्यंत चित्रपटांची माहितीच पोहोचली नव्हती. आज अनेक मराठी दिग्दर्शक आणि कलाकार तक्रार करतात की मराठी प्रेक्षक आमच्या चित्रपटांना पाठिंबाच देत नाही, त्यांनी मराठी सिनेमाला साथ द्यावी. हं, पण यात खरं कोण दोषी आहे, प्रेक्षक की निर्माते? खरं तर मराठी चित्रपटांचा दर्जा घसरला आहे हेच मोठं कारण आहे. प्रेक्षक आजही मराठी सिनेमासाठी तयार आहे, पण त्याला फक्त मराठी नावापुरता चित्रपट नकोय, तर दर्जेदार, मनाला भिडणारा आणि आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असा सिनेमा हवा. दक्षिण भारतीय सिनेमाने याचं उत्तम उदाहरण घालून दिलंय. अहो, तमिळ, मल्याळम आणि कन्नड चित्रपटांनी कमी बजेटमध्येही Kantara, Drishyam, Jai Bhim, Kumbalangi Nights two thousand eighteen यासारखे चित्रपट बनवले, जे स्थानिक कथा, प्रामाणिक अभिनय आणि उत्कृष्ट पटकथांमुळे भारतभर गाजले. मराठी सिनेमानेही असाच आशय देण्याची गरज आहे. प्रेक्षकांना दोष देण्यापेक्षा निर्मात्यांनी स्वतःच्या चित्रपटांचा दर्जा सुधारण्याकडे लक्ष केंद्रित करायला हवं. मराठी चित्रपटसृष्टीने काही असे चित्रपटही दिलेत की ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवलं. त्यात श्वास दोन हजार चारला आलेला ऑस्कर नामांकन मिळवणारा पहिला मराठी चित्रपट, Natrang दोन हजार दहामध्ये आलेला तमाशाप्रधान आणि लैंगिक ओळखीच्या संघर्षावर आधारित हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या मनात आहे. सैराट दोन हजार सोळाला आलेला केवळ चार कोटींच्या बजेटमध्ये एकशे दहा कोटींची कमाई करणारा हा मराठी सिनेमाचा पहिला ब्लॉकबस्टर सिनेमा. जगभरात याने मराठी सिनेमाचं नाव उंचावलं. Fandry असेल, बालक पालक असेल, काकस्पर्श, देऊळ, काठी हे चित्रपट सामाजिक विषय घेऊन आणि मराठी संस्कृती यांचा सुंदर मेळ घालणारे होते. गोष्ट एका पैशाची, हर्षद मेहता यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आजही खूप गाजला. या चित्रपटांनी दाखवून दिलं की जर आशय दर्जेदार असेल तर प्रेक्षक मराठी सिनेमाला डोक्यावर घेतो. सैराटसारखे चित्रपट अपवाद राहता कामा नये, ते मराठी सिनेमाचं नवसामान्य व्हायला हवं.
मराठी चित्रपटसृष्टीला पुन्हा उभारी येण्यासाठी काही गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल. मग त्यात स्थानिक कथांचा वापर. अहो, मराठी मातीशी नातं सांगणाऱ्या कथा, शेती, ग्रामीण जीवन, लोककला, शौर्यगाथा यावर चित्रपट बनवावेत. तांत्रिकदृष्ट्या सुधारणे, उत्तम सिनेमॅटोग्राफी, संगीत आणि कथानक यांचा मेळ हवा. प्रेक्षकांना आता आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असा चित्रपट पाहायला आवडतात. नव्या प्रतिभांना संधी, नव्या पिढीतील लेखक, दिग्दर्शक आणि कलाकारांना प्रोत्साहन द्यायला हवं. ओ टी टी प्लॅटफॉर्मचा वापर आज करता आला हवा. आज प्रेक्षक ओ टी टीकडे वळले आहेत. नेटफ्लिक्स असो, ॲमेझॉन प्राईम, झी फाईव्ह यासारख्या व्यासपीठांवर दर्जेदार मराठी मालिका आणि चित्रपट आणायला हवेत. प्रचार आणि विपणन, सोशल मीडिया आहे, यूट्यूब, प्रमोशन इव्हेंट्स यांचा वापर करून चित्रपटांचा प्रचार व्हायला हवा. मराठी चित्रपटसृष्टीला आजवर अनेक दिग्गजांनी उंचीवर नेलं. मग त्यात Dadasaheb Phalke असतील, जे भारतीय सिनेमाचे जनक आहेत. दादा कोंडके विनोदी सिनेमाचे सम्राट, नाना पाटेकर, स्मिता पाटील, मोहन आगाशे, दिलीप प्रभावळकर, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे हे हे तर अभिनयाचे विद्यापीठच म्हणले जातात. रीमा लागू, सुहास जोशी या ताकदीच्या अभिनेत्री, त्यानंतर मकरंद देशपांडे, गिरीश कुलकर्णी, अमेय वाघ हे नव्या पिढीचे प्रतिनिधित्व करतायत. या मराठी कलाकारांनी मराठी सिनेमाला एक वेगळीच ओळख दिली. आता नव्या पिढीने ही जबाबदारी पुढे न्यावी. मराठी प्रेक्षक आजही संवेदनशील, विचार करणारा आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेला आहे. पण तो फक्त मराठी नावापुरता चित्रपट पाहणार नाही, तर दर्जेदार चित्रपट पाहिल. निर्मात्यांनी प्रेक्षकांना दोष देण्यापेक्षा स्वतःच्या चित्रपटांचा दर्जा सुधारण्यावर लक्ष द्यावं. सैराटसारखे चित्रपट अपवाद नसावेत, ते मराठी सिनेमाचं नवं सामान्य व्हावं. प्रेक्षकांनीही मराठी चित्रपटांना केवळ तिकीट काढून नाही, तर विचार करणारे जोपासक म्हणून साथ द्यावी. मराठी चित्रपटसृष्टी पुन्हा एकदा वैभवाकडे वाटचाल करू शकते. गरज आहे फक्त एकजुटीची आणि दर्जेदार कलेची. मराठी चित्रपट पहा, पण दर्जेदार चित्रपट बनवण्याची जबाबदारीही निर्मात्यांनी घ्यावी.